नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक चौदा मिठाचा शोध या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, पूर्वीच्या काळी माणूस कुठे राहत असे? याचं उत्तर आहे या प्रकारे, पूर्वीच्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे. दुसरा प्रश्न आहे, आदिमानवाने हरणांच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले? याचं उत्तर आहे, हरिणे ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असलेल्या दगडांना चाटतात या गोष्टीचे आदिमानवाने खूप दिवस निरीक्षण केले. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन, खनिज मिठाला आपण काय म्हणतो? याचं उत्तर आहे या प्रकारे, खनिज मिठाला आपण सैंधव मीठ म्हणतो. पुढचा प्रश्न आहे, माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? याचं उत्तर आहे, माणसाने समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून जरा लांब एका खड्ड्यात साठवले. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील पहिलं दिलेलं आहे, बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं डॅश डॅश केलं, त्याला खूप डॅश डॅश वाटलं. बघा, या प्रकारे आपण या रिकाम्या जागा पूर्ण करू शकतो. बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं निरीक्षण केलं, त्याला खूप आश्चर्य वाटलं. दुसरी रिकामी जागा आहे, कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा टिंबटिंब चाटू लागला. याचं उत्तर आहे, कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. पुढची रिकामी जागा बघणार आहोत. त्याला दिसली एका वेगळ्या प्रकारची टिंबटिंब. याचं उत्तर आहे, त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. पुढची रिकामी जागा आहे, ते पाणी त्याच्या टिंबटिंब नेणंही त्याला शक्य नव्हतं. याचं उत्तर आहे, ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य नव्हतं. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन, का ते सांगा. त्यातील अ दिलेला आहे, आदिमानवाने दगड चाटून पाहिला. याचं उत्तर आहे या प्रकारे, काही हरणे एका झाडाच्या बुंध्याशी असलेला दगड चाटताना आदिमानवाने पाहिले, म्हणून कुतूहलाने त्याने दगड चाटून पाहिला. पुढचा प्रश्न बघणार आहोत. समुद्राचे पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. याचं उत्तर आहे या प्रकारे, आदिमानवाच्या हातापायांना खरचटून जखमा झाल्या होत्या, म्हणून समुद्राचे क्षारयुक्त पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. पुढचा प्रश्न बघणार आहोत. समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला. याचं उत्तर आहे या प्रकारे, समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला कारण त्याला समुद्राचे पाणी त्यात साठवायचे होते.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, तुमचे अनुभव लक्षात घेऊन सारणीत योग्य नावे लिहा. बघा आता या ठिकाणी एक सारणी आहे, त्यामध्ये कच्चे खाल्लेले पदार्थ, भाजून खाल्लेले पदार्थ आणि शिजवून खाल्लेले पदार्थ असे आपल्याला योग्य त्या सारणीमध्ये त्यांची नावे लिहायचे. बघा या प्रकारे ही सारणी मी लिहिलेली आहे. पहिलं, कच्चे खाल्लेले पदार्थ मुळा, गाजर, बीट, टोमॅटो. दुसरं, भाजून खाल्लेले पदार्थ पापड, भाकरी, शेंगा. आणि शिजवून खाल्लेले पदार्थ कोणते तर बटाटा, कोबी आणि वांगे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पाच, कोणकोणते पदार्थ कच्चे खाणे अधिक चांगले असते याविषयी माहिती मिळवा. याचं उत्तर आहे या प्रकारे. मुळा, गाजर, बीट, टोमॅटो यांसारखे पदार्थ कच्चे खावेत. कच्च्या आहारात भरपूर पोषक तत्वे असतात, ज्यामुळे शरीराला भरपूर पोषण मिळते. खाद्यपदार्थ शिजवल्याने, उकडल्याने, भाजल्याने, तळल्याने त्यातील उपयोगी तत्व नष्ट होतात. यासाठी चांगल्या आरोग्यासाठी जेवणात कच्चा आहार घ्यावा. अनेक कच्चे आहार भोजन चांगल्या प्रकारे पचवण्यासाठी फायदेशीर असतात. यासोबतच कच्च्या आहारामध्ये महत्त्वाचे पोषक तत्व असतात, ज्यामुळे शरीराला भरपूर प्रमाणात पोषण मिळते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक सहा, हा खेळ खेळा. डोळ्यांवर रुमालाची पट्टी बांधा, नाकाने वास घ्या, पदार्थ ओळखा, त्यांची चव कशी असते ते लिहा. उदाहरणार्थ मिरची तिखट. पहिला पदार्थ आहे आता या ठिकाणी मीठ. मीठ कसे असते तर खारट. जर आपण त्याची चव घेतली तर ती आपल्याला खारट लागते. पुढचा आहे चिंच. चिंच कशी लागते तर आंबट. पुढचा आहे आवळा. आवळा कसा लागतो तर तुरट. पुढचा आहे कारले. कारले लागते आपल्याला कडू. नंतर पुढचा पदार्थ आहे मसाला. मसाला कसा लागतो तर तिखट. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक सात, समानार्थी शब्द लिहा. पहिला शब्द दिला आहे जंगल. यासाठी समानार्थी शब्द आहे रान. पुढचा शब्द आहे झाड, समानार्थी शब्द आहे वृक्ष. पुढचा शब्द आहे लांब, त्याचा समानार्थी शब्द आहे दूर. पुढचा शब्द आहे दिवस, समानार्थी शब्द आहे दिन. पुढचा शब्द आहे समुद्र, त्याचा समानार्थी शब्द आहे सागर. पुढचा शब्द आहे पाणी, समानार्थी शब्द आहे जल. अशा प्रकारे या ठिकाणी प्रत्येक शब्दाचे समानार्थी शब्द आपण या प्रकारे लिहिले. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक आठ, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. बघा आता या ठिकाणी काही शब्दसमूह दिले आहे, त्यांचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. पहिला शब्दसमूह आहे निरीक्षण करणे. या प्रकारे त्याचा वाक्यात उपयोग केला. समीरने काढलेल्या चित्राचे सरांनी निरीक्षण केले.
पुढचं आहे कुतूहल वाटणे. यासाठी वाक्य आहे, सर्कशीत कोणकोणते प्राणी पाहायला मिळतील याचे अजयला कुतूहल वाटले. पुढचा शब्द आहे अंगाला झोंबणे. याचं वाक्य आहे, थंडीमध्ये गार वारा अंगाला झोंबतो. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक नऊ. मीठ या शब्दासोबत बाणाने दाखवलेला एक एक शब्द घेऊन वाक्प्रचार तयार करा. त्याचा अर्थ समजावून घेऊन वाक्यात उपयोग करा. बघा आता या ठिकाणी मीठ हा शब्द आहे आणि त्याच्या आजूबाजूला सुद्धा शब्द आलेले आहे. बघा त्यांचा आपल्याला वाक्प्रचार तयार करायचा आहे, त्याचा अर्थ समजून त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. बघा आता या ठिकाणी हे जे चार शब्द आलेले आहे यांना मिठासोबत घेऊन आपल्याला वाक्प्रचार या प्रकारे तयार करता येणार आहे. बघा पहिला वाक्प्रचार आहे मिठाला जागणे. आता याचा अर्थ आहे इमान व्यक्त करणे आणि त्याचं वाक्य आहे या प्रकारे, हे रामू गडी अखेरपर्यंत इनामदाराच्या मिठाला जागला. पुढचा आहे मिठाचा खडा पडणे. याचा अर्थ आहे एखादे काम बिघडणे आणि त्याचं वाक्य आहे या प्रकारे, बसला अपघात झाला नि सहलीच्या आनंदात मिठाचा खडा पडला. पुढचं बघणार आहोत तिसरं आहे मिठाला महाग होणे. याचा अर्थ आहे या प्रकारे अत्यंत दारिद्र्य येणे आणि याचं वाक्य आहे या प्रकारे, प्रचंड पुरामुळे गाव उद्ध्वस्त झाले आणि जो तो मिठाला महाग झाला. पुढचं बघणार आहोत चौथा बनवलेला आहे आपण या प्रकारे जखमेवर मीठ चोळणे. याचा अर्थ आहे आधीच्या दुःखात अधिक दुःख येणे आणि याचं वाक्य आहे या प्रकारे, नापास झालेल्या राजूला वाईट बोलून रमेशने त्याच्या जखमेवर मीठ चोळले. अशा प्रकारे या ठिकाणी मीठ या शब्दासोबत एक एक शब्द घेऊन आपण या प्रकारे वाक्प्रचार तयार केले आणि त्याचा अर्थ समजून घेऊन त्याचा वाक्यात उपयोग केला. अशा प्रकारे आज आपण मिठाचा शोध या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.